या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजूबाजूच्या उपनगरांमध्ये राहणाऱ्या आणि मुंबईमध्ये कामाला जाणाऱ्याला रोज जीवघेण्या गर्दीमध्ये मृत्यूला हुलकावणी देत प्रवास करावा लागतो. मात्र आज या मृत्यूनं मुंब्रा रेल्वे स्थानकाच्या जवळ 4 प्रवाशांवरती झडप घातलीच आणि अनेकांना गंभीररित्या जखमी केलं. आम्ही बोलतोय मुंब्रा दिवाच्या दरम्यान घडलेल्या भीषण रेल्वे अपघाताबद्दल. कसाऱ्याहून मुंबई CSMTच्या दिशेनं जाणारी आणि CSMT वरून kalyan च्या दिशेनं जाणारी लोकल एकमेकांना क्रॉस करत असताना हा अपघात घडलाय. दोन्ही लोकलमध्ये दरवाजावरती उभे असणारे प्रवासी एकमेकांना घासले गेले आणि एकूण 13 प्रवासी हे लोकलमधून खाली पडले. यामधल्या 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर इतर अनेक जण जखमी झालेत. त्यांच्यावरती कळव्यामधल्या सरकारी रुग्णालय आणि ठाण्यामधल्या ज्युपिटर रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. तर या दोन्ही लोकलमधून एकूण 13 प्रवासी खाली पडलेले होते. मुंब्राजवळ क्रॉस करत असताना या दोन लोकलमधले जे प्रवासी होते ते एकमेकांना घासले गेले. त्यामुळे मुंबईकरांचा हा जीवघेणा प्रवास नेमका कधी थांबणार आहे, कसा थांबणार आहे, हा सगळा संतप्त सवाल सुद्धा विचारला जातोय. हा अपघात नेमका कसा घडला याबद्दल रेल्वे जनसंपर्क अधिकारी आणि प्रत्यक्षदर्शींनी नेमकी काय माहिती दिली आहे आपण पाहूयात.
लोकलवरती काही लोक फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते. त्या लोकलच्या दोन लोकल ज्या आजूबाजूने चालल्या होत्या त्याच्यावरती लोक फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते. त्यातनं 8 लोक जी आहेत ती आपापसात टकराव झाल्यामुळं खाली पडलेली होती. या लोकांपैकी आतापर्यंत जी इन्फॉर्मेशन आहे या सगळ्यांना आपण हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. यापैकी एका प्रवाशांनी जी माहिती आपल्याला दिलेली आहे ती त्या माहितीनुसार ते प्रवासी जे होते ते फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते. त्याच्यामध्ये एक दुसऱ्याशी त्यांच्या बॅगा लागल्यामुळं किंवा बाकी गोष्टीमुळं त्यांच्यामध्ये ते पडलेले आहेत.
तर या अपघातामध्ये मृत्यू पावलेले प्रवासी नेमके कोण आहेत ते सुद्धा जाणून घेऊया. rahul gupta दिव्याचे ते होते, vicky mukhdale kalyan चे, mayur shah ठाण्याचे, saroj ketan उल्हासनगरचे. तर या 4 प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे.